Rahaupdatenews.
Ramgiri महाराजांवर गुन्हा दाखल करा, अल्पसंख्याक विकास मंडळाची राज्यभर निवेदनाद्वारे मागणी. आपल्या प्रवचन कार्यक्रमात रामगिरी महाराजांनी इस्लाम धर्माचे श्रद्धास्थान असणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरून मुस्लिम धर्माच्या भावना दुखावल्या म्हणून अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक आणि प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशाने जळगाव पोलीस अधीक्षकांना जळगाव जिल्हा अध्यक्ष अल्ताफ पटेल आणि मुस्लिम समाजातील मान्यवरांनी निवेदन दिलंय. इकडे परभणी जिल्ह्यात पोलीस अधीक्षकांना जिल्हा अध्यक्ष मुझफ्फर खान आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीही निवेदन दिलं. नवापूर या ठिकाणी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. यावेळेस प्रदेश संघटक तौसिफ आमलीवाला, नवापूर तालुका अध्यक्ष फरहान शेख आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित राहिले. नंदुरबार जिल्ह्यातून पोलीस अधीक्षकांना अमिनुद्दीन शेख, मन्नान शिगलकर यांनी निवेदन दिलंय. रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी ही मागणी यावेळेस अल्पसंख्याक विकास मंडळाकडून करण्यात आली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss.